काही वेळ ते क्लायंटसोबत घालवून ऑफिसला जायला निघतात. ऑफिसमध्ये आल्यानंतर त्यांच्या कामात व्यस्त होतात. आता तो फ्री असल्यामुळे सईला त्याने फोन केला पण तिने त्याचा फोन घेतला नाही. कदाचित झोपली असेल म्हणून उचलत नसेल. तो आजोबांना फोन करतो. आजोबा त्याला सांगतात सई झोपली आहे. तो फक्त तिच्या तब्येतीबद्दल विचारपूस करतो आणि फोन ठेवतो. आजी आजोबांना बरं वाटतं की विराट सईबद्दल विचार करायला लागला आहे म्हणून. काही वेळाने सईला जाग येते. ती फ्रेश होऊन रूममध्येच असते. तोच मावशी तिच्यासाठी चहा घेऊन येतात. ती चहा पिते आणि तिला एकदम फ्रेश वाटते. रूममध्ये एकटीच असल्यामुळे विराटने पाठवलेले सॉफ्ट टॉय ती पाहत असते. खरंच या 2 दिवसात किती बदल झाला आहे त्यांच्यामध्ये. पण मला अजून पण प्रश्न पडतो, ते खरंच मनापासून असे वागत आहे की नाटक करत आहे. ती पुन्हा विराटच्या विचारात हरवते आणि खरंच हे मनापासून माझ्याशी चांगले वागत असतील तर खूप चांगले आहे. तिला आता बेडवर बसून कंटाळा येतो म्हणून ती गॅलरीमध्ये जाऊन झाडांना पाणी देत असते. गॅलरीमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडे असल्यामुळे तिला तिथे खूप आवडायचं. पाणी टाकून झाल्यानंतर ती चेअरवर बसते आणि आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांकडे पाहत असते. खूप छान वाटत होतं तिला. इकडे विराटचे पण सगळे कामं कंप्लीट झाले होते आणि तो घरी जायचा विचार करतो. काही वेळाने घरी पोचतो. रूममध्ये येताच बेडकडे पाहतो पण त्याला सई दिसत नाही. आधी फ्रेश होतो मग सईला शोधतो कुठे आहे ते. तो फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन आल्यानंतर त्याचं लक्ष गॅलरीकडे जातं. गॅलरीचा दरवाजा ओपन असल्यामुळे त्याला समजते सई गॅलरीमध्ये असेल म्हणून. तो गॅलरीमध्ये जातो तर ती वर आकाशाकडे पाहत असते. तो तिला आवाज देतो तशी ती भानावर येते. तिच्या शेजारच्या सोफ्यावर बसत, सई तू ठीक आहेस ना? पाय दुखत तर नाहीये ना? मी ठीक आहे. हां थोडा चालताना त्रास होतो पण होऊन जाईल. तो पण काही वेळ तिथेच बसतो पण त्याला कुणाचा तरी फोन येतो म्हणून तो आत निघून जातो. सई मात्र तिथेच बसलेली असते. काही वेळाने त्याचं बोलणं होतं आणि तो बाहेर येऊन सईला आवाज देतो. सई अंधार झाला आहे, रूममध्ये ये. चल मी तुला मदत करतो. आणि तो तिच्याजवळ येऊन तिचा हात हातात घेतो. त्याने असं हक्काने हात हातात घेतल्यामुळे सईला खूप वेगळी फिलिंग आली. त्याने तिला मदत करत आतमध्ये घेऊन आला. तिला बेडवर बसवतो. भूक लागली असेल ना? ती हो म्हणून मान हलवते. बरं तू बस इथे, मी घेऊन येतो. आणि तो खाली जातो आणि त्याच्या हाताने ताट वाढून घेऊन येतो. त्याची ती काळजी सईला दिसत होती पण अजून तिच्या मनात प्रश्नांचं थैमान घातले होते. तिला अजून पण विश्वास नव्हता की विराटमध्ये जो बदल झाला आहे तो खरंच झाला आहे की दिखावा आहे म्हणून. पण जो काही चांगला बदल झाला आहे तो खरंच खूप चांगला आहे. तोच विराट त्या दोघांसाठी जेवणाचे ताट घेऊन आत येतो आणि तो येताच सई पण तिच्या विचारांमधून बाहेर येते. तो ताट टीपॉयवर ठेवतो आणि पुन्हा सईजवळ जातो आणि तिला मदत करत सोफ्यावर घेऊन येतो.
तिला नीट बसवतो आणि तो पण तिच्या शेजारी बसतो. तो एक घास घेत तिला भरवणार तोच सई त्याला थांबवते. काय झालं सई, तू ठीक आहेस ना? मी ठीक आहे, पण तुम्हाला काय झाले आहे? का वागताय तुम्ही असे? असे म्हणजे कसे? तो गोंधळलेल्या नजरेने तिच्याकडे पाहत तिला विचारतो. माझ्यासोबत एवढं प्रेमाने का वागताय? आता पुढे काय बोलावं हे विराटला पण कळत नाही आणि तो तिच्याकडे पाहत असतो. काहीही बोलत नाही. आपले लग्न ज्या परिस्थितीमध्ये झाले त्यानुसार तुम्ही माझा कधी स्वीकार करणार नाही हे माहिती असताना सुद्धा का म्हणून माझी काळजी करतात? आणि खरंच मनापासून काळजी करतात की दिखावा करताय? तिचं बोलणं ऐकून त्याला वाईट वाटतं. पण तिची काहीही चूक नव्हती कारण आधी विराट तिच्यासोबत खूप चुकीचा वागला होता म्हणून तिला प्रश्न पडणे साहजिक होते. तिला बोलताना भरून येतं आणि ती रडायला लागते. तिला रडताना बघून त्याला वाईट वाटत होतं. त्याने तिला सावरण्यासाठी हात पुढे केला. पण ती पाहणार तोच त्याने त्याचा हात मागे घेतला. तिच्याशी काहीतरी बोलावं तर लागेल म्हणून तो एक दीर्घ श्वास घेतो आणि तिच्याकडे पाहत, हे बघ, आधी आपण जेवण करूया, त्यानंतर तू मेडिसिन घे आणि मग तुला जे काही प्रश्न पडलेले आहेत त्याची उत्तरे मी नक्की द्यायचा प्रयत्न करेल. तिने पण लहान बाळासारखी मान हलवली आणि जेवण करायला सुरुवात केली. तिला जेवताना बघून त्याने पण जेवायला सुरुवात केली. दोघं शांततेत जेवण करत होते. एक शब्द पण बोलत नव्हते. त्यांचं जेवण होतं तसा तो मावशींना आवाज देतो. मावशी त्यांचे ताट घेऊन जाते. ते दोघं हात धुवून बेडवर बसतात. विराट पण सईजवळ बसलेला असतो. तिच्याकडे पाहत असतो आणि ती मात्र खाली पाहत असते. त्याची नजर तो रूममध्ये फिरवतो आणि त्याचे लक्ष सॉफ्ट टॉयकडे जाते. तुला सकाळी पाठवलेले सॉफ्ट टॉयचे गिफ्ट आवडले? सई त्याच्याकडे पाहत, हो, खूप आवडले, thank you. ती हसत thank you बोलल्यामुळे त्याला खूप छान वाटतं आणि त्याला काहीतरी आठवतं. तो तिच्याकडे पाहत, थांब मी आलोच आणि खाली येतो. फ्रीजमधून एक कॉर्नॅटो काढतो आणि वर येतो. तिला देतो. मला माहिती आहे मुलींना आईस्क्रीम खूप आवडतं, कदाचित तुला पण आवडत असेल. आवडत असेल नाही, खूप आवडतं. ती त्याच्या हातातून कॉर्नेटो घेत म्हणते. तिचा तो बदललेला मूड बघून विराटला बरं वाटतं. ती ओपन करते आणि त्याच्याकडे पाहत, तुम्ही नाही खाणार? नाही, ते मी जास्त थंड खात नाही, तू खा. सई, तुला वाटत आहे की मी जे काही वागतो आहे ते नाटक करत आहे, पण असं काहीही नाहीये. मी मनापासून तुझ्याशी चांगले वागण्याचा प्रयत्न करत आहे. मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे आणि मी मनाशी पूर्ण विचार केला आहे की तुला कुठल्याच गोष्टीचा त्रास नको व्हायला. जेवढं आनंदी ठेवता येईल तेवढं मी प्रयत्न करत राहील. पण तुझ्या मनात माझ्याबद्दल अजून पण गैरसमज असेल तर तो तुला योग्य वाटेल तेव्हा सोडव. मला मनापासून तुझ्याबद्दल वाईट वाटले आणि तुला मदत म्हणून मी मैत्री करायची का हे तुला विचारले, पण तू अजून पण त्याबद्दल मला काहीही बोलली नाहीस. सई काहीतरी बोलायचं म्हणून बोलते, आणि मला जर तुमच्याशी मैत्री करायची नसेल तर? आणि तुमच्यासोबत राहायचं पण नसेल तर?
तो गोंधळून तिच्याकडे पाहात म्हणजे? म्हणजे मी हे घर सोडून जायचा विचार केला तर? ती हे बोलताच तो तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि तिच्या डोळ्यात आरपार पाहात तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? तुला सांगितले ना हे घर तुझे आहे, इथली माणसं तुझी आहेत. मी नवरा म्हणून नाही पण मित्र म्हणून तुझ्यासोबत आहे तरी तुला हे सगळं सोडून जायचं आहे का? आता त्याच्या डोळ्यातील राग तिला स्पष्ट दिसत होता आणि त्याचा तो वाढलेला आवाज ऐकून ती खूप घाबरली होती. सई, आता तू जे काही बोललीस हे शेवटचं बोलली. यापुढे असले विचार तुझ्या मनात येता कामा नये. कधीच या घराला सोडून जाते हे बोलायचं नाही. आणि असं नाहीये की तुझ्या पायाला लागले आहे म्हणून मी असा वागतोय तर हा गैरसमज आधी दूर कर. मी तुझी शपथ घेऊन सांगतो, माझा यात कुठलाही हेतू नाहीये. मी पूर्ण मनाने मैत्रीचा हात तुझ्यापुढे केला आहे आणि आपल्या नात्यासाठी मैत्री हा एकमेव मार्ग आहे. जोपर्यंत आपण एकमेकांना समजून घेत नाही. आपण मित्र म्हणून राहूया. मान्य आहे माझ्या मनात राखीचे विचार येत असतात आणि ते येणं पण साहजिक आहे. कारण ती माझं पहिलं प्रेम आहे. आणि म्हणतात ना पहिले प्रेम सहजासहजी विसरले जात नाही तसेच माझ्या बाबतीत पण आहे. राखीवरचे माझे प्रेम कधीच कमी होणार नाही. पण मैत्री म्हणून मी तुला कुठल्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही. विश्वास ठेव माझ्यावर. तुला वाटत असेल मी आधी तुझा राग केला. हो, तेव्हा मी खूप चुकीचा वागलो तुझ्यासोबत. पण मला आजी आजोबांनी योग्य मार्ग दाखवला आणि त्याबद्दल मी पण मनापासून विचार केला. आणि खूप विचार करून मी तुझ्यासमोर मैत्रीचा हात पुढे केला. यात माझा कुठलाही हेतू साधण्याचा प्रयत्न नाहीये. मी जे काही बोलतोय ते अगदी मनापासून बोलतोय. हवं तर तुला पाहिजे तेवढा वेळ घे पण कधीच हे घर सोडून दुसरीकडे जाते याचा विचार करू नकोस. आणि राहिला प्रश्न राखीचा, म्हणजे तुला वाटत असेल की माझं तिच्यावर प्रेम आहे तर ती जर माझ्याजवळ आली तर? तुझ्या माहितीसाठी सांगतो, माझ्या राखीने दुसऱ्या मुलासोबत लग्न केले आहे तिच्या घरच्यांच्या सांगण्यावरून. आणि राहिला प्रश्न माझा तर मी पण तुझ्याशी लग्न केले आहे. ती तिच्या आयुष्यात हॅपी आणि मी माझ्या आयुष्यात हॅपी राहायचा प्रयत्न करतोय. सई कॉर्नेटो खात खात त्याचं बोलणं ऐकत असते. पण एका गोष्टीवर विश्वास ठेव, मी तुझ्याशी जी मैत्री करणार आहे ती पूर्ण मनाने निभावणार. तुझ्या सुखदुःखात मी नेहमी तुझ्यासोबत राहील. कधीच तुझी साथ सोडणार नाही. त्याचं हे बोलणं ऐकून तिला मनातून वाटत होतं विराट आता जे काही बोलला ते मनापासून बोलला. आणि अजून पण माझ्या बोलण्यावर तुझा विश्वास नसेल तर तुझ्या पद्धतीने तुझा निर्णय घेऊ शकतेस. तेव्हा मी तुला अजिबात थांबवणार नाही. तो एवढं बोलून उठून जाणार तोच सई त्याचा हात पकडते. तिने असा अचानक त्याचा हात पकडल्यामुळे तो थांबतो आणि तिच्याकडे पाहतो. ती निरागसपणे त्याच्याकडे पाहत असते. आईस्क्रीम खाणार? तो नाही म्हणतो आणि पुन्हा जायला लागतो. पण तिने त्याचा हात सोडलेला नसतो म्हणून तो पुन्हा बेडवर बसतो. ती पुन्हा निरागसपणे बोलत आता तुम्ही मैत्रीचा हात पुढे केला आहे.
तर तुमच्या या मैत्रिणीचं नाही का ऐकणार? आईस्क्रीम नाही का खाणार? तिचं बोलणं ऐकून त्याला हसू आले. पण तो नॉर्मल राहत तिच्यासाठी म्हणून एक घास घेतो. तिला आनंद होतो. ती त्याच्या हातावरती हात ठेवत, आजपासून आपण फ्रेंड्स आहोत. त्याला खूप आनंद होतो. सई खरंच तू माझ्यासोबत मैत्री करणार? करणार नाही केली पण. ती त्याचा पकडलेला हात समोर पकडत त्याला दाखवत म्हणाली. तो एवढा हॅप्पी होता की आनंदाच्या भरात तो तिला मिठी मारतो. कारण त्याने घेतलेल्या निर्णयाने तो एक पाऊल पुढे टाकण्यात यशस्वी झाला होता. पण त्याच्या लक्षात येताच तो मिठीतून बाजूला होतो आणि तिच्याकडे पाहत सॉरी म्हणतो. ती पण हसत it's okay म्हणते. कारण आता तिने पण त्याच्या मैत्रीचा स्वीकार केला होता. Thank you Sai, तू माझ्या मैत्रीचा स्वीकार केला म्हणून मी खूप हॅपी आहे. असाच विश्वास ठेव माझ्यावर. ती पण डोळे मिचकावत हो म्हणते. बरं तू मेडिसिन घे आणि आराम कर. मला एक महत्त्वाचा फोन करायचा आहे, तो मी करतो आणि झोपतो. ती पण मान हलवून हो म्हणते. तो तिला मेडिसिन देतो आणि फोन घेऊन गॅलरीमध्ये जातो. गौरवला फोन करतो आणि उद्याच्या मीटिंगबद्दल बोलत असतो. आज सई पण खूप हॅपी होती. माधवी, कार्तिक नंतर तिच्या आयुष्यात आता विराट पण आला होता. पण तिला कोण सांगेल ना तुझा कार्तिकच तुझा विराट आहे म्हणून. ती विराटचा विचार करत झोपून जाते. इकडे विराट पण गौरवसोबत बराच वेळ बोलत असतो. त्याचं बोलणं होतं तसा तो गॅलरीमध्ये सोफ्यावर बसतो आणि आकाशात दिसणाऱ्या चंद्राकडे पाहत असतो. आज सईने त्याच्या मैत्रीचा स्वीकार केल्यामुळे तो खूप हॅपी होता. आता त्या दोघांमध्ये मैत्री तर झाली आहे. या मैत्रीचं रूपांतर कधी प्रेमात होईल हे येणारी वेळच ठरवेल. चंद्राकडे पाहत त्याला राखीची आठवण झाली. त्याने कार्तिक नावाने एक नवीन अकाउंट ओपन केले होते. तो ते ओपन करतो. पण त्याच्या वागण्याचं त्यालाच नवल वाटत होतं. कोण कुठली ती, पण तिचा प्रेम आणि बरेच लेख वाचून कार्तिकला तिच्याशी बोलायची इच्छा झाली. त्याने तिचे नाव सर्च केले आणि जस्ट तिने पोस्ट केलेला एक लेख त्याच्यासमोर आला. मैत्री ही एक अशी गोष्ट आहे, सगळे साथ सोडतील पण मित्र मैत्रिणी कधीच साथ सोडणार नाही. मैत्री ही स्वच्छ मनाने करायची असते. त्यात कुठलाच गढूळपणा नसावा. मैत्रीला मर्यादा नसावी, ती अखंड असावी आणि शेवटपर्यंत आपल्या सोबतीला असावी. खूप मनापासून तिने राईट केले होते आणि हे रीड करून त्याला खूप छान फिलिंग आली. खरंच ही कोण आहे, किती सुंदर विचार आहे तिचे. ही एवढं सुंदर सुंदर राईट करते तर हिचे मन किती सुंदर असेल. कार्तिक विचार करायला लागतो. त्याला काहीतरी आठवतं आणि तो तिचे अकाउंट ओपन करतो आणि तिला मेसेज करतो. पण डॅश डॅश पाठवतो. पण तो असा का वागतोय त्याचं त्याला कळत नाही. कारण आजपर्यंत त्याने कधीच मुलींचा विचार केला नव्हता. ना त्यांच्याशी कधी बोलला होता. कारण त्याला जे आवडायचं त्याच्यात ते काम तो पूर्ण मनाने करायचा.
आणि प्रेम हे तर त्याने कुणावर कधी केलेच नाही. म्हणजे त्याच्या फॅमिलीवर केले पण मुलींवर कधीच त्याने प्रेम केले नाही. तोच राखीने एक लेख पोस्ट केला. तिचा लेख वाचण्यासाठी तिने बरेच फॉलोवर होते. ते जणू तिच्या लेखची वाटच पाहत असायचे. आणि त्यात आता अजून एक ॲड झाला होता तो म्हणजे आपला कार्तिक. त्याला नोटिफिकेशन आले आणि त्याने वाचायला सुरुवात केली. पूर्ण वाचून झाल्यानंतर तो मनात विचार करत, खरंच किती सुंदर लिहिते ही. ती आता ऑनलाईन होती आणि कार्तिक पण. कार्तिकला तिची मस्करी घ्यायची इच्छा होते आणि तो तिला मेसेज करतो, तुझे लेख वाचून तुझ्या प्रेमात पडलो आहे मी. नकळत का होईना खूप प्रेम करायला लागलो आहे मी. तुझ्याशिवाय नाही जगू शकत मी. माझ्या स्वप्नातील राखी तू. आणि तो मेसेज तिला सेंड करतो. इकडे राखीला मेसेज येताच ती ओपन करते आणि तो मेसेज बघून शॉक होते. ती कार्तिकचे प्रोफाईल चेक करते पण तिला त्यात जास्त काही माहिती मिळत नाही. कोण असेल हा कार्तिक आणि त्याने मला असा का मेसेज केला? मी माधवीला सांगते आणि ती माधवीला फोन करून त्या कार्तिकने पाठवलेल्या मेसेजचा स्क्रीनशॉट पाठवते. माधवी पण तो मेसेज वाचून शॉक होते. राखी सकाळी ज्या अकाउंटवरून तुला मेसेज आलेला तो वेगळा मुलगा होता. आता हा दुसरा अकाउंटवरून मेसेज आला म्हणजे हा कोणीतरी वेगळा आहे. राखी तुझे लेख वाचून मुलं तुझ्या प्रेमात पडायला लागले आहे. हो ते ठीक आहे पण त्याचा मेसेज बघून मला तर भीती वाटायला लागली आहे. आधीच घरात कुणाला माहिती नसताना मी असे लेख राईट करून पोस्ट करत असते आणि ज्याने मेसेज केला आहे त्या व्यक्तीने काही गडबड केली तर? राखी जास्त टेन्शन घेऊ नकोस, काहीही होणार नाही. एक दोन दिवस मेसेज करेल आणि बसेल गुपचूप. मला वाटतं तुझी कोणीतरी मज्जा घेत आहे तर आपण पण त्याची मज्जा घेऊया आणि असल्या छोट्या छोट्या गोष्टींना घाबरायचे नाही. हे बघ तू बोल त्या व्यक्तीशी पण सांभाळून. म्हणजे तो तुला कुठे बोलण्यात तर नाही ना अडकवत आहे ते बघ आणि जर तुला असे वाटले तर तू त्याला ब्लॉक करून मोकळी हो. इकडे कार्तिक तिच्या मेसेजची वाट पाहत होता की अजून रिप्लाय कसा आला नाही. राखी पण माधवीने जे सांगितले त्याबद्दल विचार करते आणि खूप विचार करून कार्तिकला रिप्लाय करते, तुम्ही मला असा मेसेज का केला? तिचा मेसेज वाचून त्याला हसायला आले आणि त्याने पुन्हा तोच मेसेज तिला फॉरवर्ड केला. राखी विचार करत, हा खरंच वेडा आहे का? मी पण मज्जा घेते आणि ती त्याला मेसेज करते, बेटा तू मला मेसेज तर केला पण माझं आधीच लग्न झाले आहे. तुला दुसरी कोणीतरी शोधली पाहिजे आणि सेंड करते. तिचा मेसेज बघून आधी तो हसून घेतो आणि पुन्हा मेसेज करतो, तुमचे लग्न झाले असले तरी मला चालेल आणि प्रेम काही वय पाहून होत नाही, ते असेच होते आणि तुला वाटत असेल की प्रेम या बाबतीत तुझ्याकडून नकार असेल तर आपण चांगले मित्र तर होऊच शकतो ना? त्याचा मेसेज बघून ती विचारात पडते. आता कार्तिक पण विचार करत जास्त मस्करी न करता तिला सॉरी मेसेज करतो. ते खरं तर मी माझ्या जिगरी मित्रामुळे तुम्हाला मेसेज केलेला आणि रागाच्या भरात तुम्हाला बरंच काही बोलून मेसेज पाठवले. पण मी मनापासून सांगतो यात तुमची काहीही चूक नाहीये. खरं तर चूक माझीच आहे. मी तुम्हाला चुकीचे समजून रागाच्या भरात मेसेज केला.
पण आता तुम्हाला मनापासून सॉरी म्हणतो. आता राखीला पण वाटत होतं तो सॉरी मनापासून बोलतोय. म्हणून ती it's okay message करते. ते मी मगाशी प्रेमाबद्दल तुम्हाला मेसेज केला होता ते तर नाही होऊ शकत, पण फ्रेंड्स या नात्याने आपण एकमेकांसोबत बोलू शकतो, तुम्हाला योग्य वाटले तर. ती फक्त ओके रिप्लाय करते आणि ते दोघं मोबाईल बाजूला ठेवून देतात. आता जणू त्यांना रोज सवयच झाली होती. ती दिवसातून 2 लेख तरी पोस्ट करायची आणि कार्तिक त्याच्यावर खूप पॉझिटिव्ह कमेंट करायचा. त्याच्या कमेंट्स वाचून तिला पण छान वाटत होतं. नाहीतरी आपल्या लेखनावर कमेंट्स करून सांगितले की तुम्ही खूप छान लिहितात हे वाचण्याचा आनंद काही वेगळाच असतो. जसा आनंद मला तुमच्या सुंदर सुंदर कमेंट्स वाचून होतो. मनापासून सांगते, काही काही सबस्क्रायबर एवढ्या सुंदर सुंदर कमेंट्स करतात ना की त्या वाचून खूप छान वाटते, त्यासाठी thank you. तसेच काही राखीसोबत झाले होते. ती लेख पोस्ट करायची आणि कार्तिकच्या कमेंटची आतुरतेने वाट पाहायची आणि तो पण न चुकता कमेंट्स करायचा. संध्याकाळी दोघं एकमेकांसोबत चॅटिंग करायचे. दोघांना पण एकमेकांसोबत बोलून खूप आनंद होत होता. रोज नवीन विषयावर ते बोलत असायचे. मनापासून जरी बोलत असले तरी कोण आहेत, त्यांची खरी नावे काय आहे हे अजून पण त्यांनी सांगायचे टाळले होते. आज राखीचे मूड खूप आनंदी होते आणि तिने लिहायला सुरुवात केली. तिने आज खूप सुंदर विषयावर लेख लिहिला होता, नाते या विषयावर. आणि आज पण कार्तिकने एकमेकांसोबत बोलून खूप आनंद होत होता. रोज नवीन विषयावर ते बोलत असायचे. मनापासून बोलत जरी नसले तरी कोण आहेत, त्यांची खरी नावे काय आहेत हे अजून पण त्यांनी सांगायचे टाळले होते. आज राखीचे मूड खूप आनंदी होते आणि तिने ते लिहायला सुरुवात केली. तिने आज खूप सुंदर विषयावर लेख लिहिला होता, नाते या विषयावर. आणि आज पण कार्तिकने न चुकता तो लेख वाचला आणि खूप मोठी अशी कमेंट्स त्या लेखसाठी केली. त्याच्या कमेंट्सची आपली राखी आतुरतेने वाट पाहत होती आणि त्याने ती सेंड करताच तिने पाहिले आणि ती कमेंट्स वाचून तिला खूप आनंद झाला. आणि आज तिला मनापासून वाटले की कार्तिक खरंच खूप प्रेमाने माझे सगळे लेख वाचतो आणि कमेंट्स करतो. मी त्याला आज मेसेज करणार आणि खरं काय ते सांगणार. आणि ती त्याला मेसेज करते, कार्तिक ते मी तुझ्याशी खोटं बोलले होते. तिकडनं त्याचा मेसेज येतो, हेच ना की तुझे लग्न झाले नाहीये? तो मेसेज वाचून तिला शॉक लागतो. ते तुम्ही एवढ्या विश्वासाने कसे सांगू शकतात? तिचा मेसेज बघून त्याला हसू येतं. तो तिला रिप्लाय करतो, मॅडम तुम्ही एवढे सुंदर सुंदर लेख जरी लिहित असल्यानं तरी तुमचे बोलणे हे लहान मुलींसारखे आहेत. तुमचे मेसेज वाचून मीच काय कोणीही ओळखले असते की तुमचे लग्न नाही झालेय म्हणून. तुम्हाला माहिती होतं मी खोटं बोलतेय तरी तुम्ही का बोलत होता माझ्याशी?
तुझं खोटं मला खरं वाटत होतं म्हणून तुला मेसेज करायचो मी. का कुणास ठाऊक पण तुझ्याशी बोलून खूप पॉझिटिव्ह वाटतं मला. आणि तुला जर माझ्याशी बोलायचं नसतं तर तू पहिल्या दिवशीच मला ब्लॉक केलं असतं. पण तू तसं काही केलं नाही आणि माझ्याशी मनमोकळेपणाने बोलत आलीस. त्याचा मेसेज बघून तिला वाटत होतं खरंच किती समजून घेतो कार्तिक मला. ती त्याला स्माईल करत असलेला इमोजी पाठवते. तो पण तिला सेम तोच इमोजी सेंड करतो. राखी, सगळ्यात आधी मी तुला मेसेज केला होता. प्रेम आणि मैत्री. प्रेमाचं तर माहिती नाही पण आपण मैत्री करायला काही हरकत नाही ना? आणि विश्वास ठेव, मैत्री करून मी तुला कधीच त्रास देणार नाही. एवढा विश्वास तू माझ्यावर ठेव. ते मी मैत्री करेल तुमच्यासोबत पण मी जे काही सांगेल ते तुम्हाला ऐकून घ्यावं लागेल. मी तुमचं सगळं ऐकायला तयार आहे. आणि thank you, तुम्ही मला मैत्री करण्यासाठी योग्यतेचं समजलं. आपण मित्र जरी झालो तरी एकमेकांच्या पर्सनल गोष्टीबद्दल कधीच विचारायचे नाही. अगं पण मैत्री केली आहे तर घाबरायचं कशाला? आणि पर्सनल गोष्टी पण शेअर करायला मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. कार्तिक तिला मेसेज करतो. हो मान्य आहे तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये पण मला प्रॉब्लेम आहे. मी जे काही बोलतेय त्याचा कदाचित तुम्हाला वेगळं वाटेल पण जे खरं आहे तेच बोलतेय. प्लीज तुम्ही चुकीचा अर्थ काढू नका. बरं नाही काढत अर्थ. पण मी पण एक गोष्ट विचारतो, खरं खरं उत्तर देशील. मैत्री तर आपली झाली आहे पण आपले नाते मैत्रीच्या पलीकडे गेले तर? म्हणजे? म्हणजे मी तुझे लेख वाचताना तुझ्यात गुंतलो तर? हे बघा, तुम्ही माझे लेख वाचा आणि लेख वाचण्यातच गुंता, माझ्यामध्ये नाही. ती त्याला बराच वेळ मेसेज करून समजावत असते. शेवटी तो पण तिचं ऐकून तिला सांगतो. मी तुझे लेख वाचण्यामध्ये गुंतेल, तुझ्यात नाही. मग तर झालं. ती त्याला थम्सचा इमोजी सेंड करते. आणि आज खऱ्या अर्थाने कार्तिक आणि राखीची मैत्री झाली होती. विराट त्याच्या विचारात गुंग होता आणि वाऱ्याची थंडगार झुळूक येते आणि त्याच्या अंगाला स्पर्शून जाते आणि ती त्याच्या आठवणीतून बाहेर येते. तो राखीचा विचार करत तिच्यात एवढा गुंतला होता की रात्र झाली त्याचं त्याला कळले नव्हते. राखी आणि कार्तिकप्रमाणे आज त्यानंतर त्याची आणि सईची मैत्री झाली होती. राखी, तू सांगितले होते तुझ्यात कधी गुंतायचं नाही म्हणून, पण तुझे लेख वाचता वाचता मी कधी तुझ्यात गुंतलो, तुझ्या प्रेमात पडलो माझं मलाच कळाले नाही बघ. पण सईने मैत्रीचा हात पुढे केला म्हणून विराट हॅपी होता. तो आत येतो आणि त्याचं लक्ष बेडवर झोपलेल्या सईकडे जाते. खूप शांतपणे ती झोपलेली होती. कसलंच टेन्शन तिच्या चेहऱ्यावर दिसत नव्हतं. झोपमध्ये ती खूप निरागस दिसत होती. विराट पण तिच्या शेजारी जाऊन झोपतो आणि तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. नकळत तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो आणि एवढ्याने त्याचं मन भरत नाही म्हणून मैत्री या नात्याने तिच्या कपाळावर पण हक्काने ओठ टेकवतो आणि तिच्याकडे पाहत, मैत्री केली आहे तर निभवावी तर लागेल ना, तो तिच्याकडे पाहत झोपून गेला. आणि सकाळी नकळत दोन्ही कधी एकमेकांच्या मिठीत आले त्यांचं त्यांना कळाले नाही. सकाळी सकाळी सईला जाग आली आणि तिने डोळे उघडून पाहिले तर ती विराटच्या खूप जवळ होती आणि तिच्या अंगावर विराटचा एक हात पण होता. ती एकदा हाताकडे पाहते.
आणि त्यानंतर विराटकडे पाहते. विराट झोपमध्ये पण खूप क्यूट दिसत होता आणि चेहऱ्यावर कसलेच टेन्शन नसल्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर वेगळ्याच प्रकारचे तेज दिसत होते. ती खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत होती. नकळत ती पण त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवते, पण तिच्या लक्षात येताच ती पटकन हात काढून घेते. त्याच्याकडे बघून तिला आठवतं की त्याने किती चांगल्या प्रकारे तिची काळजी घेतली आहे म्हणून. ती हळूच त्याचा हात बाजूला करते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. काही वेळाने बाहेर येऊन तिचं आवरते. ती आज लवकर उठल्यामुळे बाकी घरातील अजून निवांत झोपलेले होते आणि ती गॅलरीमध्ये जाऊन झाडांना पाणी देते आणि तिला कार्तिकची आठवण येते. खरं तर 3 ते 4 दिवस होऊन जातात, पण राखीने काहीही लेख पोस्ट केला नव्हता आणि कार्तिकने केलेल्या मेसेजला पण काही रिप्लाय केला नव्हता, म्हणून त्याला तिची काळजी वाटत होती. तो तिला मेसेजवर मेसेज करत होता. या 4 दिवसात त्याने तिला बरेच मेसेज केले होते, पण तिने त्याच्या एकही मेसेजला रिप्लाय केला नव्हता. आज ती मोबाईल हातात घेते आणि पाहते तर कार्तिकने तिला जवळजवळ 100च्या वर मेसेज केले होते. ती एक एक मेसेज वाचते आणि सगळे वाचून झाल्यानंतर ती त्याला रिप्लाय करते. अरे माझ्या आत्याच्या मुलाचं लग्न होते म्हणून काही दिवस आत्याकडे गेले होते. लेख लिहिण्यासाठी वेळच मिळाला नाही आणि त्यात तिकडे थंडी असल्यामुळे तब्येत पण ठीक नव्हती माझी, तिने रिप्लाय केला. इकडे कार्तिक पण तिने केलेले मेसेज वाचत होता. राखी काळजी घे, जास्त त्रास होत असेल तर डॉक्टरकडे जाऊन ये, बरं वाटेल तुला. आता ठीक आहे मी. मावशीने काढा बनवून दिला होता, तो घेतला मी. कार्तिक तिला प्राणायाम करायला सांगतो. ती पण त्याचं ऐकून त्या दिवसापासून प्राणायाम करायला लागते. तू एवढे सुंदर सुंदर लेख लिहित असते, मग शरीराची काळजी नको का घ्यायला? जास्त व्यायाम करायला जमत नसले तर नको करू, पण प्राणायाम आणि थोडाफार चाललीस तरी चालेल. आणि त्याचं ऐकून ती त्या दिवसापासून प्राणायाम आठवणीने करत होती. झाडांना पाणी टाकून झाल्यानंतर तिने प्राणायाम केला आणि आत आली. विराट अजून पण शांत झोपलेला होता. ती खाली निघून गेली. काही वेळाने विराटला जाग येते आणि तो उठून त्याचं वर्कआउट करायला निघून गेला. हॅलो फ्रेंड्स, एक विचारायचं होतं, विराट आणि सई जेव्हा त्यांच्या भूतकाळात हरवतात आणि राखी आणि कार्तिक एकमेकांच्या आठवणीत हरवतात, ते तुम्हाला आवडतं का? ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. नाही म्हणजे त्यांनी केलेले एकमेकांना मेसेज ते तुम्हाला आवडतं ना? तुम्हाला विराट आणि सईची मैत्री तर झाली आहे, त्यांची मैत्री किती घट्ट होते बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.